शिवसेना मुख्य नेते सन्माननीय नामदार श्री एकनाथजी शिंदे, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, गोपाळ रामचंद्र लांडगे, शिवसेना जिल्हाप्रमुख कल्याण, त्याचप्रमाणे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या सूचनेनुसार हिंदू हृदय सम्राट वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने उपजिल्हा संघटक कल्याणपूर्व म्हणून माधुरी काळे यांची नियुक्ती काल करण्यात आली. त्यांना तसे पत्रही देण्यात आले. पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. तर उपजिल्हा संघटक म्हणून काम करताना त्यांनी काटेकोरपणे जे पालन करायचं आहे, त्यामध्ये संघटनात्मक कार्य जास्तीत जास्त होण्यासाठी, संघटनेच्या विकासासाठी त्यांची नेमणूक करण्यात आलेली आहे.